नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला मोबाईलवर satbara कसा काढायचा ते सांगणार आहे. तरी satbara कसा काढायचा ते पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तर गुगल किंवा क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर महाभूलेख असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट येईल महाभूमी. महाभूमी वेबसाईटला टच करायचं आहे. टच केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर satbara आठ मालमत्ता पत्रक इत्यादी डॉक्युमेंट्स आपण काढू शकतात. तर त्यासाठी आपल्याला satbara काढायचा आहे. तर सातबाराला टच करतो आहे मी. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. मी जिल्हा निवडतो आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर गाव निवडायचं आहे. मी गाव निवडतो आहे. गाव निवडल्यानंतर आपल्याला सर्वे नंबर सर्वे नंबर टाकायचा आहे, जो असेल तो आपला. त्यानंतर सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर सर्च केलेला सर्वे नंबर येईल जो टाकला होता तो. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकतो आहे मी. मोबाईल नंबर टाकल्यानंतर लँग्वेज कोणती ठेवायची ती मी मराठीच ठेवतो आहे तशीच. त्यानंतर कॅपचा भरायचा आहे. कॅपचा भरल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असा satbara येईल. त्यानंतर आपल्याला इथं थ्री डॉट्सवर क्लिक करून satbara download करून घ्यायचा आहे. डाउनलोड अशा प्रकारे होईल. नंतर ओपन करून पहा, अशा प्रकारे आपल्यासमोर satbara download होईल. तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.